न्यायमूर्ती भूषण गवई हे देशाचे बावन्नवे सरन्यायाधीश बनले आहेत. दलित समाजातील ते दुसरे सरन्यायाधीश असणार आहे. भूषण गवई नेमका कोण आहेत आणि त्यांचा प्रवास नेमका कसा होता याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सलमान शेख आणि आपण पाहताय ABP Majha. न्यायमूर्ती भूषण गवई यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठला अमरावतीमध्ये झाला. केरळ व बिहारचे माजी राज्यपाल तसेच रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते रासू गवई यांचे ते सुपुत्र आहेत. भूषण गवई यांचं प्राथमिक शिक्षण अमरावतीमध्ये झालंय. त्यांनी मुंबईतून कायद्याचं शिक्षण घेतलं आहे. सोळा मार्च एकोणीसशे पंच्याऐंशीला ते बारचे सदस्य झाले. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशी पर्यंत त्यांनी हायकोर्टाचे माजी न्यायमूर्ती आणि माजी ॲडव्होकेट जनरल यांच्यासोबत काम केले. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांनी मुंबई हायकोर्टात स्वतंत्र प्रॅक्टिस केली. त्यानंतर ते नागपूरला स्थायिक झाले आणि मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात वकिली सुरू केली. सतरा जानेवारी दोन हजार साली नागपूर खंडपीठात सरकारी वकील म्हणून त्यांची नियुक्ती झाली. त्यांना चौदा नोव्हेंबर दोन हजार तीन साली मुंबई हायकोर्टाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून बढती मिळाली. बारा नोव्हेंबर दोन हजार पाचला गवई हे मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती झाले. चौदा वर्ष मुंबई हायकोर्टाचे न्यायमूर्ती राहिल्यानंतर त्यांना चोवीस मे दोन हजार एकोणीसमध्ये सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती म्हणून बढती मिळाली. भूषण गवई आता सरन्यायाधीश झाले असून त्यांचा कार्यकाळ हा सहा महिन्यांचा असेल. ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला निवृत्त होतील. भूषण गवई हे सरन्यायाधीश बनणारे दुसरी दलित समाजातील व्यक्ती आहे. यापूर्वी दोन हजार सात साली सरन्यायाधीशपद भूषवलेले के जी बाळकृष्णन हे दलित समाजातील होते. बाळकृष्णन यांनी तीन वर्ष सरन्यायाधीश पद भूषवलं होतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि पाहत रहा ABP Majha.